नमस्कार, आज आपण चार वेगवेगळ्या प्रकारच्या पिठांमध्ये भरपूर सारा पालक घालून गरमागरम थालीपीठ तयार करणार आहोत. माझ्या पद्धतीने एकदा असे थालीपीठ नक्की करून बघा, खूप चविष्ट तयार होतात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. सर्वात आधी एका मोठ्या परातीमध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ काढून घेऊयात. आता त्याच वाटीने मोजून एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक वाटी बाजरीचं पीठ ॲड करूयात आणि आता त्याच वाटीने मोजून पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही या सर्व पिठांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं घालून मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. हा सर्व ठेचा पिठांमध्ये घालून घेऊयात. आता आपण लगेचच काही मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळदी पावडर, एक मोठा चमचा घरगुती लाल मसाला, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, त्यासोबतच दोन मोठे चमचे पांढरे तीळसुद्धा घालायचे आहेत. आता हे घातलेले सर्व मसाले पिठांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व मसाले पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. एक मध्यम आकाराची पालकची जुडी मी आधी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर एकदम बारीक पालक कापून घेतलेला आहे. हे पहा, मस्त असा हिरवागार पालक आहे. कापून घेतलेला सर्व पालक पिठामध्ये घालून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पालकच्या ऐवजी इतर कोणतीही पालेभाजी घालू शकता, मेथीचा सुद्धा वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे सर्व पालक पिठामध्ये घालून घेतलेला आहे. आता मुठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता घातलेला पालक, कोथिंबीर आणि मीठ पिठांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे थालीपीठ बनवताना पालक जास्त घालायचा, जेणेकरून थालीपीठ खायला अजूनच चविष्ट लागतं. अशा प्रकारे मी आता हातानेच पालक सर्व पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या प्रकारे पालक अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम लगेच जास्त पाणी घालू नका, असं थोडं थोडं करून घाला जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. चला तर आता अगदी थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात, मळून घेऊयात.
अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठी लागणारं पीठ मी या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पाहू शकता. अगदी याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी असंच भिजवून घ्या. परफेक्ट. आता आपण लगेचच ह्याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. थालीपीठ बनवण्यासाठी एका पोलपाटावरती ओला सुती कापड व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मळून घेतलेल्या पिठामधून थोडं पीठ घ्यायचं आहे आणि छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता सुती कापडावरती थोडं थोडं पाणी घालून सुती कापड व्यवस्थित ओलं करून घ्यायचं आहे. असे केल्यामुळे थालीपीठ अगदी व्यवस्थित थापलं जातं. तयार केलेला पिठाचा गोळा बरोबर मधोमध ठेवायचा आहे. आता गोळ्याच्या वरती थोडेसे पांढरे तीळ लावायचे आहेत आणि पाण्याचा हात घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बोटांच्या मदतीने थालीपीठ पुढे पुढे सरकवत गोलाकार असं थालीपीठ थापायचं आहे. हे पहा या पद्धतीने असे सुती कापडावरती थापल्यामुळे थालीपीठ जेवढं हवं तेवढं पातळ थापलं जातं. मध्ये मध्ये असा पाण्याचा हात घ्यायचा आहे जेणेकरून थालीपीठ थापताना मध्येच कुठेही तुटणार नाही. अशा पद्धतीने मी छान असं पातळ थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता बोटांच्या मदतीने थालीपीठला चार छिद्र करून घ्यायचे आहेत जेणेकरून थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजलं जाईल. हे पहा, मस्त असं गोलाकार थालीपीठ थापून तयार आहे. आता आपण लगेचच हे थालीपीठ भाजून घेऊयात. तव्याला व्यवस्थित तेल लावून घेऊयात. आता थालीपीठ सुती कापडासकट उचलायचे आहेत आणि हळुवारपणे तव्यावरती घालायचे आहेत. वरचे सुती कापड हळुवारपणे काढून घ्यायचे आहेत. आता मंद ते मध्यम आचेवरती खरपूस असं थालीपीठ भाजून घेऊयात. वरतून थोडंसं तेल घालायचं आहे. छिद्रांच्या मध्ये सुद्धा थोडं थोडं तेल घाला जेणेकरून खालच्या बाजूनी थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजलं जाईल. थालीपीठ भाजताना गॅस कुठेही मोठा ठेवायचा नाही. मंद ते मध्यम आचेवरती खरपूस असं थालीपीठ भाजून घ्या जेणेकरून थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल, अजिबात कच्चं राहणार नाही. झाकण ठेवून थालीपीठ खरपूस भाजून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवरती खालच्या बाजूनी थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठची वरची बाजू कोरडी झालेली आहे. याचा अर्थ थालीपीठ खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजून तयार आहे. आता आपण थालीपीठची बाजू पलटी करून घेऊयात आणि आता पुन्हा मंद ते मध्यम आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ अगदी खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. तेल लावल्यामुळे थालीपीठ पहा अगदी दिसायला मस्त दिसत आहे, चवीला तर खूप चविष्ट लागतं. या ठिकाणी दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ खरपूस भाजून तयार आहे. थालीपीठला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता हे भाजून घेतलेले थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक थालीपीठ तयार करून दाखवते. याच पद्धतीने दुसरं थालीपीठ देखील तयार करून घेते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता.